नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang : Dhyas & Vikasवर. मित्र हो, मी तुम्हाला नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो की आपलं जे दिव्यांग कला विकास केंद्र आहे, या दिव्यांग कला विकास केंद्राच्या अंतर्गत चालणारा आपला नंदनवन प्रकल्प, ज्यामध्ये आपण बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद दिव्यांग बांधवांचा सांभाळ करत असतो. हा सांभाळ जरी मी माझ्या राहत्या घरी येणेरेला इथे करत असलो तरी मी त्यांच्या मुखामध्ये घास भरवण्याचं काम करतो, परंतु तो घास निर्मिती करण्याचं काम समाजातले अनेक दातृत्ववान दाते नेहमीच करत असतात. आज देखील शुक्रवार दिनांक 20 जून 2025 आज आपल्या नारायणगावचे आदर्श व्यक्तिमत्व अर्थातच जीवन सम्राट आदरणीय हर्षलभाऊ वाजगे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या या दिव्यांग बांधवांना आज मिष्टान्न भोजनाचं आयोजन केलं. त्याहूनही महत्त्वाचं मला सांगायला आज आनंद वाटतोय की तुम्हाला मी मागेही सांगितलेलं आहे की आपला जो नंदनवन प्रकल्प आहे तो माझ्या राहत्या घरी, जिथे मी 18 वर्षापुढील बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा सांभाळ करत आहे, तर इथे ही सगळी 18 वर्षाच्या पुढची मुलं असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या वर्तन समस्या असतात आणि त्या वर्तन समस्यांना उपाय म्हणून आपण त्यांच्याकडनं नेहमीच वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती करून त्याची प्रदर्शन आणि विक्री करत असतो. खरं तर आज आपण इथे या दिव्यांग बांधवांकडनं अगरबत्ती बनवून घेतो आणि म्हणून खरं तर आपण त्यांची इथे या हॉलमध्ये राहण्याची सोय केलेली आहे. त्याचसोबत बाजूला एक आपण हॉल समाजाच्या मदतीनेच आपण उभा केलेला आहे आणि त्यामध्ये खरं तर लाईट काम जे आहे ते बाकी होतं आणि ते संपूर्ण काम जे आहे ते आज आपले आदर्श हर्षलभाऊ वाजगे आहेत यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. खरं तर आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे की आपण आपला वाढदिवस हा औक्षण करून करत असतो. तर आज हर्षलभाऊ वाजगे यांचा वाढदिवसानिमित्त माझ्या मातोश्री त्यांना औक्षण करतायत.
हर्षलभाऊ वाजगे आमचे मित्र, आज या ठिकाणी त्यांनी जी काय मदत केली त्या आता ॲक्च्युली सर म्हणले ही मुलं वेडी आहेत. ही मुलं वेडी नाही आहेत सर, आमच्या हर्षल भाऊचं ध्येय वेड आहे की त्या हिशोबाने ते इथपर्यंत पोहोचले आहे का आम्हाला माहिती नव्हतं की या ठिकाणी त्यांनी ज्या छोट्या छोट्या गोष्टी शोधून काढल्या. खऱ्या अर्थानं आज खरंच भरून येतंय की आज त्याच्याबरोबर आम्ही दिवसभर फिरतोय, म्हणजे इतकं खूप छान वाटलं या गोष्टी, म्हणजे अक्षरशः पॉझिटिव्ह एनर्जी आली की आपण असाही वाढदिवस साजरा करू शकतो की एखाद्याला मदत करून आणि या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं हर्षल भाऊ मला वाटतं त्याच्या भावी आयुष्यात कोणत्याही क्षेत्रात तो ज्या ज्या वेळेस जाईल, मला नाही वाटत त्याला कधी अपयश त्याला येईल की शिव म्हणजे स्वतः एक शंकराचं एक वाक्य आहे, एका ठिकाणी मी वाचलं होतं, शिव एक संस्था आहे. भगवान शंकराचं म्हणणं काय आहे, ज्या ठिकाणी मदत तिथे मी, म्हणजे ही मदत केली म्हणजे त्यांच्या पाठी नक्कीच भगवान महादेवाची पावर नक्कीच त्यांना त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठी राहील. आणि या माझ्या अशा भावाला, प्रेमळ भावाला खूप खूप शुभेच्छा.
मित्र, खरं तर आपण चालत असताना, आपल्याला प्रवास करत असताना आपल्याला कोणीतरी वाटसरू भेटतो आणि जर त्या वाटसरूने आपल्याला जर थोडासा प्रकाश देण्याचं काम केलं तर आपला तो प्रवास अगदी सुखकर होत असतो. आणि बहुधा मला असं वाटतं की हर्षल भाऊंनी आज त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हा माझा प्रवास सुखकर होण्याच्या दृष्टीने आपल्याला जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल दादा तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्हाला आपल्या नंदनवन परिवारातील सर्व दिव्यांग बांधवांकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.
हे पण घ्या ना इकडे.